सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यात्रेतील अक्षता सोहळा सोमवारी दुपारी लाखो लोकांच्या उपस्थितीत पार पडला. यात्रेची 900 वर्षांची परंपरा आहे. शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यात्रेत सर्व जाती धर्मातील लोकांचा सहभाग असतो. सिद्धेश्वर मंदिर परिसरात असलेल्या संमती कठ्यावर अक्षता सोहळा पार पडला. तत्पूर्वी आज यात्रेतील प्रमुख मानकरी हिरेहब्बू वाड्यापासून ढोल ताशाच्या गजरात नंदीध्वजाच्या मिरवणुका निघाल्या. नंदीध्वज व पालखीतील ग्रामदैवत श्रीच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक दुतर्फा रस्त्यावर उभे होते. ओम सिद्धरामाय नमः, दिंड्यम दिंड्यम सत्यम सत्यम नित्यम नित्यम या मंत्रोच्चारासह मंगलाष्टक सुरू झालं आणि लाखो भाविकांनी सिद्धेश्वराच्या नंदीध्वजावर तांदळाच्या अक्षतांचा वर्षाव केला. अपूर्व उत्साह आणि शिस्तीचं दर्शन घडवणाऱ्या सोहळ्यात दुपारी 2 वाजता सुरुवात झाली. एकदा भक्तलिंग बोलाहा बोला हर हरचा गजर आणि सिद्धेश्वर महाराज की जय असा जयघोषही होत होता. अक्षता सोहळ्याला यंदाही लाखो भक्तांची उपस्थिती होती. शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय या जयघोषात आज दुपारी सत्यम सत्यम दिड्डुम दिड्डुमचा उच्चारही झाला. चारी बाजूनी अक्षतांचा वर्षाव झाला. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या आज दुसऱ्या दिवशी रविवारी श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील संमती कठ्यावर योगदंडाबरोबरच अक्षता सोहळा संपन्न झाला. भक्तिमय वातावरणात झालेल्या या सोहळ्यात भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती.